लक्ष देऊन कीर्तन ऐका मानवी देहाला जन्माला माणसाकून काही उत्सव घडले पाहिजेत माणसाकून काही उत्सव जीवनामध्ये घडले पाहिजे का देवाचा उत्सव साजरा करायचा याचं कारण असं आहे ज्या विश्वमालकाने तुम्हाला या विश्वामध्ये जन्माला घातलंय ज्या जगाच्या मालकाने तुम्हाला या मृत्यू लोकामध्ये जन्माला घातलंय त्या जगाच्या मालकाच्या उपकारातून ऋणी होण्यासाठी आपण गोकुळाष्टमी साजरी करतो एक आपण रामनवमी साजरी करतोय दोन आपण दत्त जयंती साजरी करतोय आपण नरसे जयंती साजरी करतोय आपण वामन जयंती साजरी करतोय पण लक्ष देऊन ऐका ना देवाचा उत्सव तुमच्याही जीवनामध्ये नाही घडला देवाचा उत्सव माझ्याही जीवनामध्ये नाही घडला तर माझा देव नाराज होत नाहीये लक्ष देऊन ऐका बरं देवाचा उत्सव तुमच्याही जीवनामध्ये नाही घडला देवाचा उत्सव माझ्याही जीवनामध्ये नाही घडला तर देव नाराज होत नाही पण साधूचा उत्सव जर तुमच्याही जीवनामध्ये नाही घडला आणि माझ्याही जीवनामध्ये नाही घडला तर देव नाराज झाल्याशिवाय राहत नाही जगाचा असा नेम आहे देवाचा उत्सव नाही घडला तरी चालतो पण साधूचा उत्सव तुमच्या जीवनामध्ये घडला पाहिजेत इथं जेवढ्या काही माझ्या आई बहिणी आलेल्या मायानो आपल्या परिसरामध्ये एक पद्धती थोडा विको कमी करता द्यायचा सुवासनी जीव घालायची पद्धत आहे ना तुमच्याकडे त्या सुवासनी जीव घालण्यामध्ये दोन प्रकारची पद्धती एक सौभाग्यवती माय मावल्याला जेव घालतात एक आणि दुसऱ्या छोट्या छोट्या चार चार पाच पाच दहा दहा वर्षाच्या शाळेतल्या मुली त्यांना जेव घालतात एका मोठ्या माणसाच्या बायकोने सुवासनीचं जेवण ठेवलं मोजून अकरा जणींना बोलवलंय जेवायला चांदीचं चा ताट जी जेवायला येईल तिला एक सोन्याची पाच ग्रॅमची अंगठी काय मोठ्या माणसाची बायको होती काय कमी होतं चार पाच शेकर जमीन होती एक माय सुवासनी जेवायला निघाली आणि तिचं एखादा सहा सात वर्षाचं लेकरू ती हाताला घेऊन निघाले आता ले ते लेकरू होतं लहान होतं त्याला काय कळतं जसं सुवासनी जेवायला गेली सुवासनीला नैवद्य दाखवायचंय देवाला नैवेद्य दाखवायचं या अकरा जणीला जेवू घालायचं त्याच्या अगोदर त्या मायमाऊलीचं लेकरू जसं गेलं त्या गुलाबजामच्या टोपल्यातून दोन गुलाबजामू आणि तोंडात तो घातले रांगाला आला त्या मोठ्या माणसाच्या बायकोला अरे सुहासनीला नैवेद्य दाखवायच्या अगोदर ह्या लहान लेकरांनी दोन गुलाबजाम खाल्ले उष्ट केला सगळा स्वयंपाक क्षणाचाही विचार न करता त्या मोठ्याच्या बायकोने दोन त्या लेकरांवर ठेवून दिलं संपलं माझं उदाहरण इथं बसणाऱ्या सगळ्या माय मावल्यांना माझी विनंती आहे नऊ महिने नऊ दिवस एखाद्या लेकरू आपण गर भात वागवलं तळ हाताच्या फोडासारखं जपलंय आणि त्या लेकराला ले जर दोन गुलाबजामसाठी जर एखाद्या श्रीमंताची बायको त्याच्या तोंडात मारत असेल तर खरं सांगा त्याची माय जेवण करेल का हो सावतरच नाही सांगताय सक्कीचा विषय चालला इथं जेवलती नाही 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 अजिबात नाहीये अहो सावतर सुद्धा जेवणार नाही सक्कीचा द्या विषय सोडून पाच ग्रॅमच्या अंतीसाठी माझ्या सोन्यासारख्या लेकराच्या तोंडात मारतीय बात नाही ती म्हणे हे तुझं ताट चांदीचं ताट आणि सुहासणी घालतुली आम्हाला काही नाही निघून जाईल ती का तिचं प्रेम तिच्या लेकरावर लेकरा बरे लेकरा याच्या उलट घ्या ना ती लेकराला जेवायला सोबत घेऊन गेली सुवासनी जेवायला वाढायच्या अगोदर सगळी पूजा करायच्या अगोदर त्या मोठ्याच्या बायकोने त्या लेकराला जवळ घेतलं त्याच्या दोन पप्प्या घेतल्या मांडीवर बसवलं त्याला आणि सुहासनीला जेव घालायच्या अगोदर गुलाबजामच्या दोन गुलाबजाम काढले टोपल्यातून आणि आपल्या हाताने त्या लेकराला जेव घातलं संपलं माझं उदाहरण ज्या माय माऊलीने नऊ महिने नऊ दिवस लेकराला गर्भात वागवलंय तळ हाताच्या फोडासारखं जपलंय आणि त्याच्या लेकराला जर एखाद्या माय माऊलीने एवढं प्रेमान खाऊ घातलं खरं सांग त्या माय माऊलीला आता जेवायची गरज राहिली का हो कारण व्यवहार असा सांगतो लेकरू जेवलं की मायचं काय भरतं काय भरत माया हो? पोट भरत लेकरू जेवलं की जसं मायचं पोट भरतं हा जसा व्यवहार आहे तसं साधूचा उत्सव केला की देव गद्गद होतो हा सुद्धा परमा कारण जगाच्या मालकाचं एक प्रमाण किती सुंदर आहे पहा मै संतन दास संत मेरे मुकुट मनी मी संतांचा दास आहे कोणे मी संतांचा दास आहे मी संतांचा सेवक आहे आणि संत माझे मुकुटमणी आहे म्हणून साधूचा उत्सव केला संतांचा उत्सव केला की माझा देव असा गदगद होतोय महाराज ज्या महात्म्याच्या पुण्यतिथी निमित्त आपण सर्व मंडळी उपस्थित आहोत या महाराष्ट्रामध्ये हजारो संत जन्माला आले महाराज याच्यानंतरही संत जन्माला येतील याच्या अगोदरही संत जन्माला आले आणि आज सुद्धा संत आहे पण ऐश्वर्य संपन्न संत म्हणून ज्या महात्म्याकडे पहिले जदा त्यांचं नाव भगवान बाबा भगवान आणि त्या भगवान बाबाच्या पुण्यतिथी निमित्त आपण उपस्थित आहोत मी दररोज सांगतो अरे जिंदगी में सपने तो हर कोई सजाता है जिंदगी में सपने तो हर कोई सजाता है लेकिन मेरा भगवान हर किसी का सपना कभी पूरा नहीं करता मेरे दोस्त उसी तरह इस धर्म मंडप में भी हर कोई आना चाहता है लेकिन आता तो वही है जिसे मेरे भगवान बाबा बुलातात पण पुण्यवान आहे म्हणून तुम्हाला सर्व मायबापांची सेवा करण्यासाठी निवडलेला अभंग मी जगतगुरु तो आहे काल्याचं कीर्तन म्हणल्यानंतर संप्रदायन काही परंपरा घालून दिलेली आहे कीर्तन बाकीच्या गप्पा मारण्यापेक्षा चित्रोळी लक्ष देऊन कीर्तन आहे का भगवान श्रीकृष्णानं गोकुळामध्ये जे चरित्र केलं त्याचा उच्चार करायचा काय करायचंय चा? उच्चार करायचा पण नेमकं आपण इथंच बसतो ज्याचा उच्चार सांगितलं त्याचं आचरण करतोय ज्याचं आचरण सांगितलं त्याचा उच्चार करतोय दशमस्कंदाच्या अगोदर नवमस्कंद का आलाय काय कारण आहे नवमस्कंद अगोदर न्यायचं कारण असं आहे जोपर्यंत प्रभू रामचंद्र रूपी आचरणाचा चष्मा तुम्ही आणि मी परिधान करणार नाही तोपर्यंत माझ्या भगवान श्रीकृष्णाच्या लिला तुम्हाला आणि मला कळणार नाही देवानं जे केलं ते आम्हाला शक्य नाहीये तुकोबराय सांगतात सोळा हजार एकशे आठ बायका होत्या भगवंताला किती सोळा हजार एकशे आठ बायका तरी तुकोबराय वर्णन करत असताना म्हणतात मन तुका मने नटधारी हरी भोग भोगुनी ब्रह्मचारी ब्रम्हचारी याचं कारण नवल केवडे केवडे नकळे कानोबचे कोडे नकडे कानोबचे कुडे माय बाप जगाच्या मालकाचा चरित्राचा फक्त उच्चार करायचा आचरण करायचं नाहीये आपण भाग्यवान मंडळी आहात जी गोष्ट देवाधिकांना दुर्लभ ती जर तुम्हाला आणि मला सहज प्राप्त होत असेल त्याच्याविषयी माणसाने प्रयत्न केले पाहिजेत का नाही महाराज भाग्य होय ना बहुजन समर्थित ना सतसंग मंचल पते पुरुषो यदा वय अज्ञान हेतु तू कृत ब्रह्मदांत कारणाशम विदाय हि तो दोदय ते अरे काहीतरी पूर्वजन्मीचं पुण्य असल्याशिवाय काहीतरी पूर्वजन्मीचा ठेवा काही असल्याशिवाय माणसाला कीर्तन भागवत रामायण आवडणं शक्यच नाही हो आपण पुण्यवान आहात ज्या वेळेस शुकाचार्य भगवान राजा परिषदेला भागवत सांगत होतो थोडं लक्ष द्या कीर्तनाकडे शुकाचार्य भगवान राजा परिषदेला भागवत सांगत असताना स्वर्गातील देव अमृत कलश घेऊन आले आणि महाराजांना सांगतात बाबा ये राजा बर हे जे अमृत आहे तुम्ही राज्या पाच आणि ते भागवत अमृत आम्हाला द्या त्यावेळी शुकाचार्य सांगतात कुद्धा हा कथा आलोके कुठं स्वर्गातील अमृत आणि कुठं भागवत अमृत दोघांची बरोबरी होणार नाहीये मग स्वर्गातील अमृतापेक्षा जर भागवत अमृत श्रेष्ठ असेल तर निश्चित हे चि देई गडे देवाचे भजन अनिक हे ज्ञान मायबाप या जगामध्ये तीन प्रकारचे वर्ग आहे काही ना नर्दे मिळाला नाही कळाला नाही काही ना मिळाला पण कळाला नाही दोन आणि काही ना कळाला पण मिळाला नाही तीन आता <laughs> एवढं सुंदर नियोजन आंधुडकर मंडळी तुम्ही केलंय एवढा गोड कार्यक्रम आहे मग आपल्या गावाच्या दहा बारा मशीनने विचार केला का आपण कीर्तनाला जाऊ बरोबर आहे का नाही जर सगळ्यांनी विचार केला का चला लांबून आले महाराज रात्रभर प्रवास करून आले आपण दोन तास तरी कीर्तनाला बसतो चुकून जर एखादा कुत्रा कीर्तन आलत लोक त्याला काढून देतात मला तुम्हाला एवढंच सांगायचं माणसं आहे तोपर्यंत कीर्तन ऐकून घ्या कुत्रे झाल्यावर लोक मंडपात येऊ देत नाही करा हो ने गाढ बा कुत्रा म्हणजे पशु काय पाप मध्यम भोग भोगी ती म्हणून पशुच्या युनीमध्ये हे ज्ञान नाहीये दुसरा जन्म तुमचा नि माझा औट हात का मानव देह भगवानने तुझको दिया खाया पिया सुख से सोया नहक जमाना खोया खाया पिया सुख से सोया अरे नाहक जमाना खोया साडेतीन हाताचा नरत्या जगाच्या मालकाने तुम्हाला देवा भजनासाठी दिलाय दिली इंद्रिया का बायका मुख बोलाय वचन जेणे तू जोडसी नारायण नाशे जीव पण भवरोग इथे येऊन जर देवाचं चिंतन नाही केलं तर माणसाचं जीवन वाया जात माझी बसणाऱ्या सर्व मंडळीला विनंती गेलेला पैसा हो गेले गेले परत कमवू शकता तुम्ही सत्ता परत प्रयत्न केल्यानंतर येऊ शकती गेलेली प्रॉपर्टी परत घेऊ शकता पण एक वाक्य सर्व बसणारे मंडळी माझं लिहून ठेवा काळजावर लाईफ इज नॉट वन्स मोर लाईफ इज नॉट वन्स मोर किती पैसे खर्च केले म्हणजे तुम्ही जसा सप्ताह ठेवता भगवान बाबाची पुण्यतिथी करता काही लोक स्वतःचा वाढदिवस साजरा करता माझ्या मनात बाबा एक संकल्प आहे की यमाचा सुद्धा एक उत्सव साजरा करायचा यमाचा का उत्सव साजरा करायचा कारण यमा सारखा चांगला माणूस या जगात नाहीचे महाराज सगळे लोक मॅनेज झाले पण यम अजून कोणाच्या बापाकून मॅनेज झाला आणि यम जर मॅनेज झाला असता की ते ते मोठे मोठे बोके मेलेच नसते आपल्यासारखे मेले असते यम कोणाच्या बापाकून मॅनेज होत नाही त्याने एकदा ठरवलं ना पुरुषोत्तम महाराज मी बरोबर साडेबारा वाजता तुम्हाला लेतोय मी जर म्हणलं अजून पाकिट घ्यायचं राहिले <laughs> ते म्हणाल पाकिट वर घे इथं जमत ते थे न चले काही सत्ता संपदा राहील ठाईचे ठाई पुढे संचित पुढे संचित जाईल बाई तुका म्हणे तई यमाज्ञा तुका म्हणे काही येईल यमाज्ञा ज्या येईल ना महाराज मुसा फिर तुझे काळ वाट याची पाहे। आहे अजून किती आहे अवकाश मग एवढा अनमोल किमतीचा नरते तुम्हाला प्राप्त झालाय ना संधीचं सोनं करा पण जी गोष्ट माणसाला प्राप्त स्थितीच्या विषयी माणसाला कधी महत्व कळतच नाही महाराज जी गोष्ट माणसाला प्राप्त स्थितीच्या विषयी कधी माणसाला महत्व कळत नाही माझी सर्वांना विनंती आहे दिले इंद्रिय हातपाय कान डोळे मुख बोलाय माझ्या कीर्तनाकडे एखाद्या नात्या गोत्याचा एखादा वळ खिचा त्याच्याजवळ दहा जाऊन पाच मिनिट बसा आणि त्याला विचारा यानरद्याचं काय महत्व आहे एखाद्या माणसाचा जर अपघातामध्ये हात गेलेला असेल एखाद्या माणसाचा जर पाय गेला असेल एखाद्या माणसाची किडनी डॅमेज झाली असेल ना तर बघा अरे एखाद्या किडनी एखाद्या माणसाची जर दुसऱ्या माणसाला किडनी मॅच झाली आणि जर ट्रान्सफर करायचं असेल तर एका एका किडनीचे लोक पन्नास पन्नास लाख एक ला चा, पन ए, एक कोटी रुपये देतात मग मला एवढंच सांगायचं देवानं सगळं फुकट दिलं त्याचा विचार आपण केला पाहिजेत का नाही आणि माझी विनंती आहे एकदा इंद्रिय निकामी झाली ना महाराज तर मनुष्य अरे पन्नास लाखाचा आयफोन घ्या तुम्ही किती लाखाचा पन्नास लाखाचा आयफोन घ्या त्याचं सॉफ्टवेअर या जगाच्या बाजारात भेटेल गड्यांनो पण शरीर रुपी मोबाईल असा आहे ना महाराज याचं सॉफ्टवेअर अजून तयारच झालेलं नाहीये बरं मोबाईल एवढा सुंदर आहे ना तुम्ही सॅमसंगवाल्याने किती चांगला काढू त्या ॲपोवाले त्याची कॉपी करणार म्हणजे करणारच महाराज बरोबर करतातच महाराज कॉपी करायची आहे लोकांना बरोबर आहे का नाही सेम टू सेम तेच सर्व व्हर्जन फक्त दुसऱ्या कंपनीचं नाव आहे मला एवढंच सांगायचं देवाने हा जो मोबाईल केला याचा डबल रूल कोणाला करताच आला नाही बरं बटन किती सुंदर आहे बघा ना डोळ्याच्या ठिकाणी डोळे नाकाच्या ठिकाणी नाक होटाच्या ठिकाणी होट हाताच्या ठिकाणी हात देवानं जर हे बटन माग टाकलं असतं तर किती अवघड झाला असतो अरे डोळ्याला पाहावं लागला असताना समाग टाकावं लागला असतं बरोबर आहे का नाही बरं बर बर किती सुंदर व्यवस्था आहे बघा ना एक माणूस एका सारखा नाही अनेक माणसं एका सारखे नाही आणि आपण सगळेच जर सारखे असतो तर किती असतो मावली प्रॉब्लेम म्हणजे खूप मोठं संकट झालं असतं प्रत्येकाच्या गळ्यात पाठी टाकावं लागले एम ईएमएस बारा एम <laughs> एस तेरा एम एस सोळा एम एस सतरा मग विचार केला पाहिजेत एवढं सुंदर जगाच्या मालकाने तुम्हाला निमाला मला दिली याची थोडीफार काळजी केली पाहिजेत मी तर या मताचा महाराज आहे सगळे इंद्रिय निकामी झाले तरी चालते पण कानपूर लाईन बंद नाही झाली पाहिजे ही जर लाईन बंद झाली ना एवढा अवघड चलान किर्तन आला ते म्हणतो नेमकं जेवलो इतकं फरक असतो महाराज धनगर समाजाचा मनुष्य होता दोन चारशे मेंढ्या होते त्याच्याकडे मेंढ्या चारण्यासाठी शेतात गेला खूप ऊन पडलंय मेंढ्या चारतोय भूक लागली काय करा म्हणून एक दोन मेंढ्यांचं दूध काढलं दूध गरम केलं त्यात गुळ टाकला मस्त दोन तांबे दूध पिलं आणि कांब्याच्या झाडाखाली झोपून झोपून राहिला अशी गार झोप लागली उन्हाळ्याचे दिवस संध्याकाळच्या आठ वाजे लोक उठला आणि उठून पाहतो तो, तो संध्याकाळ झाली मेंढ्या दिसत नाही रडायला लागला जोऱ्या जोऱ्यात की याच मेंढ्यावर माझ्या मुलांचं शिक्षण आहे याच मेंढ्यावर माझ्या मुलांचं घर चालतंय सगळं चालतं काय करावं याने विचार केला रात्री तर काही मेंढ्या सापडणाने सकाळी पाचलाच उठला आणि भेटल त्याला विचार हो दादा माझ्या मेंढ्या बघितल्या का हो कोणीच सांगत नव्हतं एक मनुष्य सकाळी सकाळी ज्वारी राखत होता पूर्वी ज्वारी राखायला ते गोपनासायची बागा खडे मारायला बरोबर आहे का, बर का नाही पाखरा लोडवायला तर त्या माणसाला हो दादा माझ्या मेंढ्या पाहिल्या का हे बोललं नाही पण यानं उत्तर दिशेला गोपन फिरवली याला वाटलं नक्की मेंढ्या तिकडे गेल्यान मेंढ्या सापडल्या धनगर मंदार होता आला अडीचशे मेंढ्या सापडून दिल्या दादा जोऱ्या जोऱ्या तडायला लागला धनगर समाजाचा माणूस बाबा तुमच्यामुळे माझं कुटुंब सुखी झालं हो माझ्या मेंढ्याच्या कळपामध्ये एक सर्वात सुंदर मेंढी तिची किंमत पन्नास हजार रुपये मी ती मेंढी तुम्हाला बक्षीस देतो ज्या ज्वारी राखणाऱ्याला हा बोलत होता तो चाळीस राखणारा सत्तर टक्के काय होता बैरा होता किती सत्तर टक्के त्याला काही ऐकू येत नव्हतं हा म्हणायचं मी सकाळपासून ज्वारी राखतो मी काही तुझी मेंढी मोडली हा म्हणायचा भेट देतो तो म्हणायचं मोडली नाही हा म्हणायचा भेट देतो तो म्हणायचा मोडली नाही एक सदग्रस्त घोड्यावरून चालले होते आवाज आवाजाला हो दादा इकडं या गेल्यानंतर सांगू लागला माझ्या अडीचशे मेंढे दे या देवमानसन सापडून दिल्या होत्या एक पन्नास हजाराची मेंढी देतोय तो म्हणला मी सकाळी सहा वाजापासून ज्वारी राख मी यांची मेंढी मोडली ज्या घोड्यावाल्याला बोलवलं होतं ते घोडं नव्वद टक्के बैर होतो तो म्हणला हा घोडा माझ्या मालकीचा आहे मी तुमच्या दोघांच्या बापाला देणार नाही किती फक्त एक कानपूर लाईन बंद झाली आता ठीक विचार केला कसं करावं काय करावं पहिले तंटामुक्ती अध्यक्ष नव्हते पहिले पोलीस पाटील होते जुने म्हातारे होते एकही सुद्धा केस गावाच्या बाहेर जात नव्हती हे तिघ जण पाटलाकडे गेले पण पाटलानं अगोदर जग उद्योग करून ठेवला होता पाटलाला दोन बायका होत्या काहीतरी संसारात भांडण झाल्यामुळे दो गिला मारून कुठून बाहेर काढून दिला तर पाटील दारातच बसला होता सरपंच म्हणे पाटील बायका आत घ्या ते म्हणे काही झालं चालतं त्या दोघिला आत घेत नाही सगळे जाणकार लोक सांगायचे जा पाटील बायका घरात घ्या बायका घरात घ्या हा म्हणायचं काही झालं तरी बायका घरात गेला नाही तितक्यात ते तिघी जण तिथे गेले सांगू लागले पाटील माझ्या अडीचशे मिनटे या देव माणसांना सापडून दिल्या त्याबद्दल एक मोडकी मेंढी बक्ष मेंढी बक्षी देतोय तो म्हणला मी तुमची मेंढी मोडली नाही तिसरा म्हणला पाटील तुम्हाला माहिती आहे का मी खानदानी आमच्या खानदानामध्ये घोडे वापरायची सवय हा घोडा माझ्या मालकीचा मी या देणार पाटला हे सांगत होते तो पाटील डायरेक्ट एक एकशे चाळीस टक्के बाहेर होता महाराज <laughs> तो म्हणला का भूम तालुका जरी तुम्ही माझ्या घरी आणला तरी मी माझ्या बायका <laughs> घरात घेणार नाही किती एका लाईन न तुम्हाला धोका दिलाय एका इंद्रियानं राजीनामा द्यायला तेवढी आहे ज्यांच्या ज्यांच्या किडण्या फेले ज्यांचे वाल खराब आहे ज्यांचे डोळे नाही अशा माणांसकडे जा मग एवढा सुंदर नर्दे तुमच्याने माझ्या जीवनात प्राप्त झालाय ना इथे येऊन जर भगवंताचं चिंतन नाही केलं तर तू कोब्रा एका वाक्यात सांग नाही तरी गेला जन्म तरी गेला जन्म वाया ज्याच्यासाठी आलेले आहात ती गोष्ट जर जीवनामध्ये नाही घडली तर माणसाचं जीवन वाया जातं